हॅलो, माझं नाव अशोक धोंडीबा वाकचौरे, विठ्याचा आहे मी.
बोलो. जवळदार जवळदार. हां,
तर साहेब, तुम्हाला मी राजूरला भेटलो, त्याची शिक्षा मला अशी मिळाली का ते तलाठी म्हटले तुम्ही आमदारांना काला भेटले?
हो, ओके,
हां, भेटल्यानंतर त्यांनी मला सांगितलं तुम्ही नकला आणा कोर्टाच्या, कोर्ट हुकुमनाम्याच्या नकला दिल्या. आणि ते असे हुशार निघाले, तहसीलला माहिती आहे हुशार ते, असे हुशार निघाले, क्युरीज लावली, म्हणजे कोर्टाचे बाप झाले ते, कोर्टाचे बाप झाले.
अच्छा, ओके.
क्युरीज, हा क्युरीज काय लावली की जर 30 गुंठे जमीन फापळे म्हणून, हा, आणि मग झालं का पुढं काय केलं त्यांनी, ते क्युरीजचं पत्र मला देताना यांच्या का अवलोकनार्थ पाठवलं, यांच्याकडून माहिती मागवली आणि माहिती मागून काय दिलं का तुमची नोंद करता येत नाही का, तुमच्या जमिनीमध्ये तफावत दिसते.
कोण कोण तलाठी कोण? फापाळे, ओके.
काय तफावत दिसते? कोर्ट मॅटरनुसार म्हणजे झाल्यानंतर काय तुमचं वाटपत्र झाल्यानंतर जर 30 गुंठ्याचा प्लॉट आहे, एका भावाला 13 गुंठे दिले, दुसऱ्याला 13 दिले, 26 झाले, आणि 2 गुंठे तिसऱ्याला दिले, 28 झाले, आणि 2 गुंठे खराब आहे. मग कोर्टाने असे वाटपपर्यंत कोर्ट म्हटलं की कोणाला वाटा नाही वाटा, बरं राहिलं असतं की हे म्हणतात मग तफावत दिसते. मग तफावत दिसताना हे तह आहे, हे तह आहे, शांतता करणार आहे, हे असं नाही म्हणती, यांना आम्हाला भेटून देत नाही अधिकारी.
नाही नाही नाही, आता मी त्याच्यावर निर्णय असा घेतो
हां हां
की तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, याचा पारदर्शकपणे न्यायनिवाडा करा. आणि आज सांगतो की गुरुवार आणि सोमवार मी जनता दरबाराला बसतो ना, त्याच्यात तुमच्या सगळ्या डिपार्टमेंटची 50% कामं मी जागेवर करतोय, याचं भान असू द्या. आजही ही जी जनता आली त्यांच्याशी आम्ही कन्व्हिन्स करतोय, त्यांच्याशी बोलतोय, सगळं सुरळीत चाललंय. याचा अर्थ असा नाही आहे का तुमच्या अधिकाऱ्यांनी जनतेवरती अरेरावी करावी. कोण फापाळे ते बघून घ्या नीटचं मॅटर, आणि जे काय असेल ते रीतसर करा.
हो साहेब, आता मी अवलोकन केलं, यांची फार मगरुरी आहे. तुम्ही उठा त्या, ए बस बस बस, ए आमकं कर कर, हे काय करत्यात, हे काय करतात मग?
नाही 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 नाही, ऐका, आता ती जी लाईनमध्ये आहे मंडळी, ऐका, सोपं सांगतो मी की त्यांना जर अधिकारी गेले, पोलीस समजा लुटलं तर तुम्हाला वाईट वाटेल, म्हणून मी अधिकारी वाणींना तुम्हाला सांगितलं लाईनमध्ये द्या, त्याचं तुम्ही लय वाईट वाटून घेऊ नका. त्याच्या मागचं काय का सगळ्यांनी शांतता पाळली. आम्ही जर सकाळी 10 वाजेपासून येऊन बसलोय आणि एवढं पहिल्या माणसाला जेवढा वेळ दिला तेवढा शेवटच्या माणसाला वेळ देतोय, तर आपणही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे ना. सरकारी अधिकाऱ्यांना लिमिटेशन काय आहे की त्यानं जर चुकून थोडासा आवाज चढून गेला तर आपण म्हणतो का तो अधिकारी तर माझ्याशी असा बोलतोय.
आपण देवाणघेवाण कशी आहे की आपणही त्यांना संयमानं सामोरं जायचं, त्यांनी संयमानं जायचं. जर आपण संयमानं जातो आणि तो आपल्यावर अत्याचार करतोय तर त्याच्याबरोबर दाद मागायला आहेत ना आम्ही.
सर दादा ठीक आहे, मला
आता पुढं मला आहे ना प्रश्न सोडवायचे, तुमचं म्हणणं काय ते मांडा आणि पुढं जा.
2च मिनटं. माझं म्हणणं एकच आहे, कोर्ट हुकुमनामा जर झालेला आहे मग 2 गुंठ्याचा प्रॉब्लेम ना, मग माझी सहमती आहे, माझ्या भावाची सहमती आहे, मग तुम्ही काय करायचं आहे, ती जमीन काय करा, त्याला आपण एक शब्द म्हणतो सामायिक हिस्सा म्हणून ठेवून द्या ना आणि नोंद करून टाका. आज 20 वर्ष झाले नोंद करत नाही हे लोक.
नाही, त्याच्यात नोंद करायला काय अडचण आहे?
मग
मग तुमचं प्रकरण आहे ना ते बघून घेतील आणि त्याच्यामध्ये हे ऐका ना, आता सोपं काय आहे, तुम्ही की तुम्हाला 3 महिन्यानंतर परत मी आढावा बैठक लावणारच आहे ना, मग तोपर्यंत निकाली काढायचंय त्यांना.
हो सर, यांनी मला काय सांगितलंय, तुम्ही कोर्टाचा आदेश मिळवा, पुन्हा कोर्टाचा आदेश घ्या. कशाला? त्या 2 गुंठ्यासाठी सामायिक क्षेत्र ठेवण्यासाठी.
मग आता तुमचं जे ठरलंय ना सर, तर तुम्ही मला तुमचा प्रश्न सोडवायचा आहे ना, मग ठीक आहे ना, त्याला मी आदेशित केले सभेत.
हो
चला पुढं.
अहो सर, मी पाया पडूनच म्हणतो यांना.
अहो झालं ना आता, झालं झालं.